नमस्कार, आपण पाहत आहात MAHARASHTRA TODAY news channel. आज आम्ही आलो आहोत मेहकर येथे. शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगर उपाध्यक्ष अजयभाऊ उमाळकर हे अर्ज भरण्यासाठी आज दाखल झालेले आहेत. आता थोड्या वेळात बाहेर येणार, आपण त्यांच्याशी थोडक्यात चर्चा करणार आहोत. शिवसेना शिंदे गटाकडून तुम्ही आज उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मी आज आता इथे आल्यावर समजलं की मी पहिला प्रथम मीच अर्ज भरून राहिलेलो आहे. याचं कारण म्हणजे आता अर्ज 10 तारखेपासून अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. आता मी मागे आता एका सांगितलेलं आहे की बाबा मी गजानन बाबाला मानणारा माणूस आहे, तर गजानन बाबाला आता गुरुवार दिवस असल्यामुळे मी आज प्रथम फॉर्म भरलेला आहे.
बरं, मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि काँग्रेस याच्यात लढत होती. आता यावेळेस शिवसेनेमध्ये दोन गट झालेले आहेत. आता तुमची मुख्य लढत कोणासोबत असणार?
आमची लढत तशी पारंपरिक काँग्रेसचंच असल्यामुळे इथे गड हा काँग्रेसचा असल्यामुळे मागील 10 वर्षात काँग्रेसचाच नगराध्यक्ष होता, त्यामुळे तशी आमची लढत ही काँग्रेस आणि सेना धनुष्यबाण याच्यातच होईल.
आता मेहकर शहराचा विकास याच्यावर तुम्ही काय बोलणार?
मेहकर शहराचा विकासाच्या बाबतीत मी एकच बोलेल की आतापर्यंत माननीय खासदार साहेब म्हणजे मंत्री महोदय आणि माननीय आमदार साहेब यांनी विकासाची गंगा ही माणसाच्या म्हणजे आमच्या मतदाराच्या मेहकर शहरातील मतदार तळागाळापर्यंत पोहोचवलेली आहे. तळागाळा पोहोचत असताना बऱ्याच काही घटना एखाद्या माणसापर्यंत पोहोचलं नसेल, नालीपर्यंत किंवा रस्त्यापर्यंत नसेल पोहोचले, तर त्यातला राहिलेला विकास मी करायचा पूर्ण करेल.
आज अजयभाऊ यांनी त्यांची जे मत आहे आज आपल्या चॅलेंजच्या माध्यमातून मांडलेले आहे. आता येणाऱ्या काळामध्ये काय होते हे पाहणं.